सध्या करमाळा नगरपालिकेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे. त्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज दाखल कधी होणार याचीच संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये एक उत्सुकतेची वाट प्रत्येकजण पाहत आहे. खरं तर आजचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी देखील कोणत्याही उमेदवाराने या ठिकाणी अर्ज भरलेला नाही. ज्यांनी ज्यांनी भावी नगरसेवक म्हणून स्वप्न पाहिलेले आहेत, रंगवत आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी अद्यापपर्यंत कोणताही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. आजचा सलग चौथा दिवस आहे. या नगरपालिका यामध्ये तिरंगी लढत होण्याचे सध्याचे चिन्ह या ठिकाणी दिसून येत आहेत. यामध्ये शिवसेना, भाजपा आणि सावंत गट यामध्ये तिरंगी लढत होईल अशा प्रकारचं सध्या चित्र दिसून येतं. यामध्ये सावंत गटाकडून माजी नगराध्यक्ष पप्पू सावंत आहेत, त्यांच्या पत्नी यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल होईल अशा प्रकारे सांगितलं जातंय. तर शिवसेनेकडून माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या सुविद्य पत्नी यांचा देखील अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल होणार आहे अशा प्रकारचं सांगितलं जातं. तर
भाजपामधून
काही नावांची चर्चा आहे, परंतु त्या त्या नावांमध्ये नेमकं कुणाला नगराध्यक्ष पद मिळणार याकडे सध्या करमाळा शहरवासियांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे या सध्या तरी चौथ्या दिवशी देखील जरी कुठलाही अर्ज दाखल झालेला नसला तरी आणखी सुद्धा काही राजकीय घडामोडी काही वेगळ्या घडणार आहेत का, यामध्येही याकडेही करमाळावासियांचं लक्ष आहे. ज्या प्रकारे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या गटातून सावंत गटामध्ये दोन प्रवेश झालेले आहेत, त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी राजकीय हालचाली आहेत त्यांना वेग आलेला आहे. आता विविध जे पक्ष आहेत यामध्ये शिवसेना आणि भाजपा यांना सुद्धा जे अटॅच करमाळा शहरातील जे जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांच्या गाठीभेटी ह्या जरा मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं आता करमाळा नगरपालिकेला 1 ते 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात रंगत येताना दिसून येत आहे. शहरामध्ये जे जे प्रमुख पक्षाचे जे काही नेते मंडळी आहेत ते जाऊन भेटत आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करत आहेत. हे सुद्धा आता करमाळा शहरामध्ये सध्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु या सर्वच घडामोडीमध्ये सावंत गट असेल याची सुद्धा भूमिका महत्वाची ठरणार आहे आणि भाजपा आणि शिवसेना म्हणजेच रश्मी बागल यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेली भाजपा, तर आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेली शिवसेना यांच्या ज्या उमेदवारी आहेत त्या कशा प्रकारे आणि कुणाकुणाला मिळणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे राजकीय सूत्र ह्या 1-2 दिवसामध्ये कशा प्रकारे निर्माण केले जातात हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन विशाल परदेश, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.